नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनेलमध्ये आपलं स्वागत आहे. थंडीचे दिवस चालू झाले आहेत, मग गरमागरम पौष्टिक असा टोमॅटो सूप घरच्या घरी कसा बनवायचा ते आज आपण पाहूया. त्यासाठी लागणारं साहित्य, इकडे मी चार टोमॅटो घेतले आहेत, त्याचे असे बारीक तुकडे केलेले आहेत. कांदा घेतला आहे एक, त्याचे पण असे बारीक तुकडे केलेले आहेत. आलं लसूण घेतला आहे, ते पण बारीक तुकडे केलेले आहेत. दोन मिरच्या घेतल्या आहेत हिरव्या, त्याचे पण असे बारीक तुकडे केलेले आहेत. एक चमचा जिरं, एक चमचा धणे, अर्धा चमचा काळी मिरी पावडर, अर्धा चमचा साखर, चवीनुसार मीठ. चला तर गरमागरम टोमॅटो सूप बनवायला सुरुवात करूया. इकडे मी फ्राय पॅन घेतला आहे, त्याच्यामध्ये आपण आता Butter घालून घेऊ. Butter आपलं मेल्ट झालेलं आहे, आपण त्याच्यामध्ये आता जिरं घालून घेऊ, मग आलं लसूण घालून घेऊ, मिरची हे परतवून घेऊ. असं हे परतवून घ्यायचं. मग त्याच्यामध्ये आपण आता कांदा घालून घेऊ. हे दोन ते तीन मिनिटं चांगलं परतवून घ्यायचं. आपण आता ह्याच्यामध्ये टोमॅटो घालून घेऊ. हे पण दोन ते तीन मिनिटं परतवून घेऊ आधी. मग ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊ. हे दोन ते तीन मिनिटं परतवून घ्यायचं आहे आपल्याला. आपला टोमॅटो मऊसूत झालेला आहे आणि आपलं टोमॅटोचं मिश्रण पण तयार झालेलं आहे. आपण आता हे थंड करायला ठेवून देऊ. आपल्याला हे मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे मिश्रण. मिश्रण आपलं थंड झालेलं आहे. आपण आता मिक्सरच्या भांड्यात हे मिश्रण ट्रान्सफर करून घेऊ. आपल्याला याची बारीक पेस्ट करायची आहे.
अशी ही पेस्ट झाली पाहिजे. आपण आता ही पेस्ट गाळून घेऊ. आपण आता ही पेस्ट गाळून घेऊ. इकडे मी एक बाउल घेतला आहे, त्याच्यावर मी गाळणी ठेवले आहे. आपण आता ती पेस्ट गाळून घेऊ. अशी गाळून घ्यायची ही पेस्ट. ह्याच्यामध्ये मी थोडंसं गरम पाणी घातलेलं आहे. चला तर आपण आता टोमॅटो सूप बनवून घेऊ. इकडे मी कढई घेतली आहे, त्याच्यामध्ये आपण आता Butter घालून घेऊ. आपण आता याच्यामध्ये टोमॅटो सूप घालून घेऊ. हे मिश्रण थोडे ढवळून घेऊ. आपल्याला या मिश्रणाची उकळी काढायची आहे. आपण आता याच्यामध्ये धने पावडर घालून घेऊ, मग काळी मिरी पावडर, साखर, चवीनुसार मीठ. हे मिश्रण मिक्स करून घेऊ. टोमॅटो सूपला चांगली उकळी आलेली आहे, चांगलं दाटसर पण दिसत आहे. आपण आता त्याच्यामध्ये Butter घालून घेऊ. हे एक ते दोन मिनिटं परतवून घेऊ परत. आपला गरमागरम टोमॅटो सूप तयार झालेला आहे. माझी ही टोमॅटो सूपची रेसिपी आवडल्यास व नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर नक्की करा. धन्यवाद.